Swami Samarth. आज आपण बनवणार आहे छान असं मेथीचे थेपले आणि तांदूळाच्या भाकरीसोबत खाणारी मस्त अशी khobrya chi chatni इन्स्टंट. चला मी तुम्हाला दाखवते. इथं अर्धा वाटकी खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही सुकं नाही तर ओलं दोघी घेऊ शकता खोबऱ्याचं. इथं मी घेतलं आहे दोन चम्मच लाल तिखट, एक चमची धना जिरा पावडर, लसूणच्या कापड आपण जास्त टाकायचं आहे तर त्याचा स्वाद खूप छान येईल चटणीला. इथं मी मीठ घेतलेलं आहे. आपण थोडं जिरासुद्धा टाकायचं आहे. आणि आज मी मिक्सरमध्ये नाही, तुम्ही बघू शकताय मी आज खलबत्त्यामध्ये ती चटणी कुटणार आहे. त्याचा स्वादही वेगळाच येतो, मी तुम्हाला दाखवते आज. तुम्ही बघू शकताय हे सर्व मसाला आपण टाकून द्यायचा आहे. आपण छान खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपली चटणी किती छान कुटून रेडी झाली आहे. आता आपण त्याला बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. चटणी किती छान दिसते. आता मी त्याच्यात कोथिंबीर टाकते आहे. आता आपण त्याच्यात गरम तेल करून टाकायचं आहे, तर चटणीचा स्वाद एकदम वेगळाच लागेल. चला मी इथं तेल गरम करायला ठेवते आहे. दोन पळीसारखं आपण तेल टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल असं चांगलं मस्त गरम होऊ द्यायचं आहे, नंतरच आपण चटणीमध्ये टाकायचं आहे. आपलं छान असं कडकड तेल गरम झालं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि चटणीवर टाकायचं आहे. तुम्ही बघू शकताय असा आवाज यायला पाहिजे. बघा, हे बघा चटणी बघा किती छान.